परवानगी आहे का?
सगळी टीम होती खाली एकत्र, त्याला असं वाटतं की काय विषय म्हणून आणि तुम्हाला त्यांनी ओळखलं नाही म्हणून तो आतमध्ये आला.
पण तुम्ही किती जणांना सोडता की आ- आम्ही म्हणलं की आम्हाला दहा वेळेस विचारायला लागतं तुम्हाला सोडायला. पाच मिनिट कुलगुरू सर दोन मिनिट वेळ देत नाहीत आम्हाला.
तुम्ही विद्यार्थ्यांसाठी जो वेळ देणार नाही ना, आम्ही पण तुम्हाला जाऊ देणार नाही आज.
नको त्या लोकांना दोन दोन तास, तीन तीन तास देतात.
तुम्ही आम्ही नसल नसल ना करणार, तुम्ही विद्यार्थी हिताच्या मागण्यांचा जर तुम्ही विचार करणार नसाल ना, तर आम्ही काहीही याच्यामध्ये करणार नाही, तुम्हाला कामही करू देणार नाही आज.
ठीक आहे ना, मग नका जाऊ देणार.
आम्ही इथं उपोषणाला बसू. तुम्ही जर विद्यार्थ्यांना करणार, तुम्हाला पोलीस बोलवायचे, पोलीस बोलवा. तुम्ही सिक्युरिटी बोलवून तर केलेलंच आहे ना, आता तुम्ही पोलीसही बोलून आम्हाला अटक करा ना. तुम्हाला जर हे तुम्हाला काय करायचं का?
नमस्कार, शिवा बारोळे. आज सावित्रीबाई_फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंची विद्यार्थ्यांनी आणि सिनेट सदस्यांनी अडवली गाडी. मागच्या दीड ते दोन महिन्यांपासून आम्ही विद्यार्थी प्रश्न घेऊन सातत्याने कुलगुरू महोदयांकडे जात होतो, परंतु कुलगुरू महोदयांनी आमची कोणतीही मागणी पूर्ण न केल्याने आज विद्यार्थी आक्रमक झाले आणि मुख्य इमारतीच्या परिसरात विद्यार्थ्यांनी आज गाडी अडवून निषेध नोंदवला. याचं कारण असं की सावित्रीबाई_फुले पुणे विद्यापीठात आज मराठवाड्यातले बहुतांश विद्यार्थी शिकतायत. इथं त्या विद्यार्थ्यां मराठवाड्याच्या परिसरात आज अतोनात पाऊस झालाय, त्यामुळं पूरग्रस्त तालुक्यातील विद्यार्थ्यांची फीस माफ केली जावी. दुसरं कारण असं की आज स्पर्धा परीक्षा केंद्राची युजीसीची जी बॅच आहे ती विद्यापीठाने त्वरित सुरू करावी. नंतर परीक्षा शुल्कवाढ विद्यापीठाने केलंय, ते परीक्षा शुल्कवाढ लवकरात लवकर रद्द करण्यात यावं. प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, अशा मागण्यांना घेऊन आम्ही आज कुलगुरू महोदयांकडे गेलो होतो, परंतु कुलगुरू महोदयांनी आमची कोणतीही मागणी मान्य केली नाही किंवा आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला नाही. जर येत्या काळात कुलगुरू महोदयांनी लवकरात लवकर विद्यापीठ प्रशासनाने या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही व्यापक स्वरूपाचा लढा उभारू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.